चला मस्त गरम गरम भाजी चपातीसोबत पण खाऊ शकता. तर चला तर मग राजमाची भाजी तयार झालेली आहे. थोडीशी घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार करायची, आम्ही थोडीशी पातळ केलेली आहे, तुम्ही थोडीशी घट्ट पण करू शकता. आणि मंडळी तुम्ही अशा पद्धतीने थोडीफार करून पहा आणि कशी टेस्ट लागते, आवडली तर आम्हाला कमेंट करून सांगा. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. चला तर आज आपण एक नवीन दिवसाची छानशी अशी सुरुवात करूयात. तर आज एक नवीन अशी रेसिपी बनवणार आहोत. हे नवीन म्हणजे सगळ्यांच्याच ह्याची आहे, परिचयाची आहे. तर चला तर आपण आज काय बनवणार आहोत ते पाहूत. तर पहा हा राजमा, राजमा सगळ्यांनाच माहिती आहे, ह्याला कोणी कोणी घेवडा पण म्हणतं. आणि हा राजमा शेतातलं आहे, आमच्या ओळखीचाच आहे, त्यांच्या शेतामध्ये जो उत्पन्न आहे तर त्यांनी दिलेले आहे. आणि हा दोन नमुन्याचा असते, पांढरट कलरचा असतो, दुधी कलरचा, आणि एक असा त्या शेतातला राजमा आहे. तर हे आम्ही सकाळी सकाळी उठल्याबरोबर भिजून स्वच्छ धुतलेलं आहे. हे पहा, आणि याला एक आपण डाळीला कसं लावतो तुरच्या वरण तसं लावायचं, एक अंदाजानं पाणी टाकायचं. आणि आता याच्यामध्ये काय करायचं, याच्यामध्ये दोन लवंग टाकायच्या, तीन मिरे आणि हे दोन विलायच्या आणि एक दालचिनीचा तुकडा आणि एक चक्री फूल असतं ना त्याचे ते दोन तुकडे. आणि आता कुकरला लावून घ्यायचं, याच्या दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला तर मग कुकर थंड होईपर्यंत आपण एक कांदा घेतलेला बारीक पेस्ट करून भांड्यामध्ये मिक्सरच्या, आणि त्याच भांड्यामध्ये दोन मिरची टाकली हिरवी, एक चांगलं टमाटर टाकले मोठं, पुन्हा हे थोडं लसण आणि अद्रक टाकलेले, आणि ह्या कोथिंबीरीच्या कवळ्या कवळ्या काड्या होत्या वाया जातून ह्या का कोथिंबीरीच्या काड्या टाकल्या याच्यामध्ये. आता हे मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं. तर पाहे अशा पद्धतीनं शिजलं का पाहूत, पहा मस्त शिजलेले. चला आता आता राजमाच्या फोडणीची तयारी करू. लवंग मिरे हे जे दालचिनी हे जे टाकलं ना, तर याच्यामध्ये टाकायचं कारण म्हणजे याच्यातला पूर्ण त्याचा अर्क राजमामध्ये उतरतो शिजल्यानंतर, किंवा फ्लेवर येतो म्हणा, त्यामुळे याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता तेल मस्त गरम झालेलं आहे. जे आपण पेस्ट केली ना टोमॅटो, लसण, अद्रक, कोथिंबीर, तर ही त्या तेलामध्ये घालायची. अरे सॉरी, हे नाही घालायचं. हे कांद्याची पेस्ट टाकलेली ही छानपैकी अशी परतून घ्यायची.
हा मस्त असा कांदा पण कलर बदललेला आहे, छानपैकी असा लालसर कलर झालेला आहे. आता याच्यात काय करायचं, हे जे आपण पेस्ट टाकली होती ना, अद्रक लसूण टोमॅटो, हे ते याच्यात टाकायचे. हे पहा मस्त असं तेल सुटले. हे पहा छानपैकी असं परतलेले कांदा टोमॅटो. हे पहा मस्त तेल सोडायले. आता याच्यात काय करायचं, तेजपत्ता टाकायचा. हे पहा छानपैकी परतलेले. आता याच्यात चवीनुसार लाल तिखट टाकायचं, घरचं, तुम्ही विकतचं टाकलं तरी चालतंय. थोडीशी हळद टाकायची आणि थोडंसं हिंग टाकायचं आणि थोडीशी असली तर धना पावडर पण टाकायची, असली तर टाकायची, नसली तर राहिली. आणि छानपैकी परतायचं. आता याच्यात बाकीचा मसाला बिलकुल नाही टाकायचा, कारण आपण लवंग मिरे दालचिनी सगळे राजमा शिजताना कुकरमध्ये घातलेले ना, तर त्याचा मस्त अर्क मी अर्क गेलेला राजमामध्ये फ्लेवर मस्त, त्यामुळे आता मसाल्याची गरज नाही. हे पहा मस्त तेल सुटलेले. हे पहा किती छान असं तेल सुटले पहा. आता याच्यात काय करायचं, हे शिजलेला राजमा घालायचा. हे पहा मस्त अशी झालेली. हे पहा आता पातळ घट्ट आपल्या मनावर करायची. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, गरम करून घालायचं, कधी थंड नाही. गरम केलं चव वाढते आणखी गरम पाण्यानं. आता ह्याला शिजायला पाणी लागणार, हे पहा त्यामुळे थोडंसं घालायचं पाणी. पहा किती मस्त अशी तरी आलेली. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त चांगला एक उकळा काढायचा. मस्त असा स्वाद यायला, सुगंध एकदम छान असा खमंग वास यायला मस्त. यामध्ये आता वरून कोथिंबीर घालायची.
मस्त कोथिंबीर घातली. छान असा सुगंध असा वास दरवळायला आहे राजमाच्या मसाले भाजीचा. खूप छान अशी तरी आली. पहा, आता याला एक एक उकळा काढून घ्यायचा आणि यामध्ये थोडीशी कसुरी मेथी पण घालायची. पहा, मस्त भाजी तयार झालेली आहे. एकदम कमी, एकदम मध्यम गॅसवर. पहा, किती छान अशी तरी आलेली. झाली आपली भाजी तयार. चला, मस्त गरम गरम भाजी चपाती सोबत पण खाऊ शकता. तर चला तर मग राजमाची भाजी तयार झालेली आहे. थोडीशी घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार करायची. आम्ही थोडीशी पातळ केलेली, तुम्ही थोडीशी घट्ट पण करू शकता. आणि मंडळी, तुम्ही अशा पद्धतीने थोडीफार करून पहा आणि कशी टेस्ट लागते, आवडली तर आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर सबस्क्राईब लवकर लवकर केलं तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ दाखवायचा आम्ही प्रयत्न करू. चला तर मंडळी, या मग गरम गरम राजमाची भाजी आणि चपाती, कांदा, लिंबू गरम गरम खायला या आमच्यासोबत. तर धन्यवाद. चला तर मग आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.